Good morning. Leo ची झाली सकाळ आणि Leo लागलाय परत शोध घ्यायला. Leo चल तिकडं जेवण करायला चल. मांजर आहे ना तिथं? ओ Leo ला मांजर दिस गेली रे गेली. चल आपलं जेवण करायला. तिचे बाळ आहे तिथं छोटे छोटे, म्हणून ती आली. सरक चल, घुसू नको Leo. चल चल जेवण करायला. जेवण पाणी प्यायचंय? सरक चल. Leo मी मोबाईलसाठी स्टँड घेतलं तू त्याच्यावरच उड्या मारतोस. बस खाली, चल जेवण करायला. इकडे चल, इथं बस ना, इथं बस. ये sit down. Good boy. Leo ला आता करायचं आहे जेवण. खाऊ नको ते. Leo करतोय जेवण. Good boy. मांजर जेवण करून घे बाळा, मग बस खेळत काय खेळायचंय. मांजरीचे छोटे छोटे पिल्ले आहेत तिथं, म्हणून ती येते. पण तू तिला पळवून लावतो. तुझी पिल्लं वाट बघत असतील ना तिथे. स्टँडवर मोबाईल ठेवलाय मी, पाडू नको. चाचणं किती आले. Good boy.
चाचणं पकडतोय Leo. धर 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 बाळा, इकडे. हिरो, अगं माझा हिरो, छोटा छोटा हिरो. स्टँड ओळखीचं झालं ना तुझं आता मोबाईलचं स्टँड, पाडू नको त्याला. मोबाईल धरता येत नव्हता हातात म्हणून मी घेतलंय ना. जरा दला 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 बेल्ट नीट घालावं लागेल Leo. बेल्ट काहीतरी झालंय बेल्टला. काय पाणी प्यायचंय? किती वेळा Leo? 5 मिनिट तरी झाले का पाणी पिऊन? झालं का? थोडं राहिले, 2 घास घे ना खाऊन, मग बस खेळत. चल, वारा सुटलाय किती. माशा पकडतोय Leo. Leo खातोय स्टिक. मज्जा झाली लिओची, मज्जा मज्जा. लिओचं झालंय जेवण आणि Leo आता स्टिक खातोय. Leo चल ना घरात, स्वतः जेवण झालंय, आम्हाला जेवू दे ना थोडंफार. फार डोळे झाकून खातोय.
लिओला खायची पपई खायची लिओला. Leo चलो. छान आहे ना? किती बारीक तोडून दिली मम्मीनी, पीस करून, तुकडे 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 करून. मम्मी सगळ्या पिकल्या होता ना? पाच सहा. लय पटकन संपलं. झोपला Leo? Leo Leo, अगं माझा Leo गाडी खाली झोपलाय. Leo गुंतून बसशील तू खाली. काय लोटू लोतू लोतू, पपई खाऊन सुस्ती आली काय तुला? खूप गरम होतंय ना? Leo भाऊ, Leo भाऊ, Leo भाऊ, गुड नाईट.
किती खाल्लेली आहे भाऊ?
Leo भाऊने तेवढी लगेच खाऊन घेतली. Good evening, good evening बाळ. घेऊ दे इकडं, दे इकडं, दे इकडं, दे इकडं, दे इकडं. पळाला Leo. बघ ती म्हणू काय म्हणती, तुला मारायला उतरावं लागेल गाडीतून. त्याला घाबरून गाडीत बसली. ज्युटी ज्युटी. कसला वास येतोय Leo? मांजरीचा, मांजरीचा तर येतो चौक गेला लगेच मांजरीकडं. मांजरीचे पिल्ल आहेत इथं. ही आमची मनू. Leo तुझ्या आवाजाने घाबरतील ते मांजरीचे पिल्लं बरं का. तुझा आवाज काही नाजूक नाही भाऊ. लोक म्हणतात लांबपर्यंत येतोय तुझा आवाज. लिओने ह्या चपलीचं काम चालू केलंय आता. हॅलो <laughs> लागली, सॉरी. कागद काढून दे. Leo खेळतोय Bottle सोबत. झाकण पण काढायचं राहिलं. आहा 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 आहा. फेकून देतोस.
Good evening. ती म्हणू बघ एकटीच बोलत ती काहीतरी. इकडं आण बॉटल, चल इकडं आण, इकडं आण. आण इकडं बॉटल, चल Leo, बॉटल आण. तसंच आलाय माठ्या. Leoला घ्यायचंय कापड. ये ओ हो, त्याला चिमटा लावलेला आहे बाळा. घेतलंच चिमटा, खाशील चिमटा ठेवते मला. फाडणार आहे तो आता. खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको. असं काहीतरी गुड बॉय सारखं. किती छान फुलं आलेत आमच्या झाडाला. असे उन्हात दिसत नाही नीट. Wow, Leo Leo Leo. Bottle दिली ती खेळायला, ती दिली सोडून, कापडच फाडीत बसलाय. येडा Leo. जर्मन फाडून टाकतोस ना, किती हुशार आहे. चांगलं होतं ना कापड ते. Leoच्या दातात कापड गुंतलंय. Leo दाखव इकडं बघ. हो की काय इकडं बघ, इकडं बघ ना. <laughs> काढते मी, दाखव. पळवी दे. धरला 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 धरला. दे आमचं कापड, कापड दे, कापड दे, कापड दे, कापड दे, कापड दे. लोटू लोटू कापड दे, दे आमचं कापड, कापड दे. Leo कापड द्या. कुठं गेला Leo? Leo कुठं गेला? कुठं गेला तो Leo? धरला धरला धरला. दे इकडं, इकडं दे. धरला धरला Leo, मी पडन. कुठं गेला Leo? बुवा बो दे इकडं, चल इकडं दे. शेपटी हलवतो, शेपटी हलवतो, शेपटी हलवतो. धरला धरला. घेऊ घेऊ घेऊ. दे इकडं, दे इकडं, चल. धरला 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 धरला. लोट्या दे, दे इकडं, दे इकडं, दे इकडं, दे इकडं. धरला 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 धरला.
हां, आता टाकून दिलं ना. पाणी प्यायचंय. काय भेटलं तुला ते कापड फाडून? होय रे, सरक, पाणी वाया चाललंय, नसल प्यायचं तर. काय करतो Leo? कापड फाडून टाकले लिओनी, Bottle तिकडे टाकून दिली. दे इकडं, दे आमचं, दे आमचं, दे दे. नाही द्यावं लागेल. घोड्या घोड्या, चांगलं खेळता नाही येत का रे तुला? Leoला आता करायचं आहे जेवण. Leoला खूप भूक लागलेली आहे. चला चला, येतंय जेवण मागून, चला. खा खा खा, ओके आहे अजून.
खा.
टाकू दे नाच Leo तू.
चल ना घरात.
Leoचं झालं जेवण आणि कसा भात खाल्लाय, नाकाला लागलाय का म्हणजे बाळाच्या. लय आवडलं ना जेवण, छान छान. चला आता Leoला जायचंय शीला. चालला लगेच, जेवण झालं ना तो लगेच जातो तिकडं. Leo आता चाललाय शी करायला. सगळे लोक बघत आहेत. Leo Leo. Chandu मामा. वाव, पक्ष्यांचा थवा आलाय. कसं चालतोय Leo, नीट चल.
त्याला ती दोरी वडायची, खेळायची, त्याच्यामुळे ती इकडं तिकडं ओढीत.
लय छान आहे. शी करूस तर पळत पळत येतो आणि शी झाल्यावर असं करतो.
Leo धरला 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 धरला. टोल नाका. बुबू आला. तो तयार आहे बरं का एकदम. थांब म्हणली ना ती. गाडी आली इकडून, गाडी आली.
Leo, हे Leo.
<laughs> हे माझ्या Leo. लिओच्या कानाला आवाज आलेला आहे, वास पण आलेला आहे त्याला कसला तरी. आणि Leo आता चाललाय घरी. दोरी दे आधी. भाग Leo भाग. काय बघतोस Leo? पोर आलेत ना लय, बड्डे आहे त्यांचा. घेतलं लिओचं बाळ आहे हे छोटं छोटं. काय बघतो Leo? तुला जायचंय बड्डेला? Leo Leo हा हिरो. लिओला आता खायचा आहे केक. कोण देतंय, कोण देतंय? हो म्हणू चाल.
तुझा हात घाण झाला ना आता. जंगलात हात धुवून ये आता. काय ते तुला म्हणलं परत तुझा हात घाण.
गोड गोड आहे ना?
बरं मग एक पाणी
गोड नसते द्यायचं, पण थोडंसं दिल्यावर काय होतंय? चल Leo झोपायला.
गेले गेले सगळे गेले.
म्हणून असती, म्हणून असती, म्हणून असती ना. <laughs> तुला बघून भुंकत होते.
आता जेवण झाले, आता तो बाय बाय.
Leo आता झोपणार आहे. Bye.
झोप आता Leo.
Good night, sweet dreams.
Good night.
Good night.
Leo, good night. आता Leo झोपणार आहे म्हणून मी त्याला गुड नाईट.